तर आज आपण बनवणार आहोत सुक्कं चिकन. इथं चिकन स्वच्छ करून त्याला हळदी आणि मीठ लावून अर्धा तास ठेवलं होतं. आता 1 ते 1.5 पळी तेल टाकले कुकरमध्ये आणि हे छान कमीत कमी 5 ते 6 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर चिकन मसाला केला तर हॉटेलपेक्षाही भन्नाट चवीचा होतो. तर इथं आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत बनवायचं आहे त्याच्यानुसार घ्यायचं आहे. आणि चिकन मसाला करायचा असेल किंवा बिर्याणी करायची असेल तर चिकनचे पीसेस जे आहेत ते मोठे मोठे ठेवायचे आणि शक्यतो टांगचं चिकन आणायचं, म्हणजे त्याला थोडीशी चरबी असते किंवा मांदं असतं, त्यामुळे त्याची चव छान लागते. आता इथं अद्रक, कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ह्या चिकनचा थोडासा रंग चेंज झालेला आहे. जोपर्यंत चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्या ट्रिकमुळे चिकन जे आहे ते ज्यूसी होतं किंवा चवीला लागतं. मग तुम्ही फिक्कं करा किंवा तिखट करा. तर इथं मी 5 ते 6 मिनिट झाले सतत परतून घेते हाय फ्लेमवर. आता चिकन सुक्कं करताना बऱ्याच वेळा काय होतं, आपण लगेच पाणी याच्यामध्ये टाकतो, तर अगदी लो फ्लेमपेक्षाही कमी होत असेल फ्लेम तरी करून घ्यायची आणि आपल्याला याच्यात 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि जर का तुम्हाला वाटलंच होणार नाही शिट्टी तर वरती थोडं पाणी ठेवायचं ताटात, त्याचं पाणी उतरतं चिकनमध्ये आणि थोडंसं अंगचं पाणी सुटलं की झाकण लावायचं. तर इथं आपण एवढं साहित्य घेतलेलं आहे. 4 कांदे, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, 2 चमचे तीळ, 2-4 काजू आणि खडे मसाले तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर हे सर्व कट करून घेतले. आता आपण हे भाजून घेणार आहोत. हलकंसं थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे पावडर ह्याची छान होते यामुळे. तर आता हे थोडंसं गरम झालं की काढून घ्यायचं आहे. जास्त जर करपलं तर ह्या खड्या मसाल्याची चव जी आहे ती व्यवस्थित लागत नाही. आता आपण हे काढून घेऊया व्यवस्थित भाजल्याच्या नंतर. आता इथं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर एवढं वाटण तुम्ही 1 ते 1.5 किलो मटणच्या भाजीसाठी सुद्धा वापरू शकता. तर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही जी आहे ती व्यवस्थित होते, असं चोथा वगैरे होत नाही, त्यामध्ये एकजीवपणा येतो व्यवस्थित खोबरं तळून घेतल्यानंतर. हे बघा अशा प्रकारे झालेले आहे. आता हे पण आपण काढून घेऊया. तर आता हे शिल्लक राहिलेले तेल याच्यामध्ये दुसरं तेल ॲड करायचं. आणि जर का कांदा तुम्हाला कमी थोडासा भाजायचा असेल किंवा निम्म्या प्रमाणात तर एवढ्यामध्ये सुद्धा भाजला जातो. आता हा कांदा टाकायचा आहे आणि परत याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे, का आता एवढ्या तेलामध्ये हा कांदा परतला जाणार नाही आणि परतला तरी खूप वेळ लागतं, तेलामुळे पटकन परतला जातो. त्यामुळे आपण इथं 1 ते 1.5 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तर थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि 1 पळी तेल टाकलेलं आहे. आता इथं फास्ट गॅसवर आपल्याला हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आता हे जे सुके मसाले आहेत की याच्यामध्ये टाकून घेऊन हे बारीक करून घ्यायचं आहे. डायरेक्ट कांदा खोबरं सर्वच एक याच्यात मिक्स केलं तर ते वाटलं जात नाही, त्यामुळे छान असं फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बाकीचं साहित्य जे आहे त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे बऱ्यापैकी बारीक झाले. आता खोबरं आणि कांदा टाकून आपल्याला एकजीव होईपर्यंत हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ओबडधोबड असं वाटण करायचं नाही. एकजीवपणा जेव्हा येईल तेव्हा मग ते सुकं बनवायचं असेल किंवा तुम्हाला रस्साभाजी करायची असेल त्याला चव मात्र भन्नाट अशी लागते, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व ह्याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर अद्रक आणि लसण आपण याच्यामध्ये वाटणामध्ये भाजलं नव्हतं, म्हणजे जे आपण भाजत होतो त्यात ह्याच्यामध्ये कच्चंच ॲड केले आणि खूप सारी कोथिंबीर. आता हे परत हे मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवताना पहिल्यांदा पल्स मोडवर फिरवायचं, म्हणजे व्यवस्थित असं वाटलं जातं. त्यात अर्धा कप पाणी टाकून घेतले मिक्सरला लोड येऊ नये म्हणून, आणि हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारेच हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता चिकन मसाला बनवण्यासाठी इथं 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आहे. बारीक कांदा कट करायचा आहे, मोठा मोठा नाही, म्हणजे व्यवस्थित असा एकजीव लवकर होतो. आता हा कांदा टाकल्यानंतर जेव्हा आपण परततोय तेव्हा लो फ्लेमवर परतायचं नाही, तर कधीही परतताना हाय फ्लेमच ठेवायची, म्हणजे पटकन परतते. आता इथं एक टमाटरसुद्धा बारीक असा कट करून घेतला आहे. लहान साईजचा टमाटर आहे. तुम्हाला मसाला किती बनवायचा आहे त्याच्यानुसार हे साहित्य तुम्ही टाकू शकता. आता हे जोपर्यंत सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा आणि टमाटर लवकर सॉफ्ट होतं. थोडीशी हळदी पावडर टाकून घेतलेली आहे. हे टाकल्यानंतर पाव चमचा अद्रक आणि लसणची पेस्ट टाकून घेतली. आता ही छान परतून घ्यायचं आहे आणि परतताना काय करायचं की ही जळणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. तर हे बघा, मगाशी आणि आत्ता फरक बराचसा दिसतोय. आता 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. लाल तिखट किंवा काळा मसाला तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता हे परतून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे झाले. आता इथं घरगुती काळं तिखट अर्धा चमचा टाकले आणि जे वाटण आपण करून घेतोय ते तुम्हाला कितपत टाकायचे त्याच्यानुसार टाकून घेऊ शकता. आता इथं अगदीच पाव कपपेक्षा सुद्धा थोडंसं कमी पाणी टाकले, म्हणजे खाली लागणार नाही किंवा ही जी मसाला आहे ते करपणार नाही. आता हे तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. असंच याच्यामध्ये चिकन वगैरे ॲड करायचं नाही आणि याला लगेचच तुम्ही जर चिकन टाकलं तर मग ती चव जी आहे ती लागणार नाही. जेवढं व्यवस्थित ही ग्रेव्ही शिजेल ना तेवढं चव याची छान लागते. आता इथं चिकन आपलं शिजलेलं आहे बऱ्यापैकी आणि ह्याला रस्सासुद्धा झाला आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण ना बिलकुल पाणी टाकलं नव्हतं, पण एकदम लो फ्लेमपेक्षाही कमी केली होती, त्यामुळे अंगचं पाणी याला छानसं सुटलेलं आहे. हे बघा पीसेस जशाच तसेच आहेत परतून घेतल्यामुळे. आणि जर का तुम्ही परतले नसते तर त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे चिकन कधीही थोडंसं बिर्याणी टाकायचं असेल किंवा असं करायचं असेल ना तरी तेल टाकून, म्हणजे असं जसं आपण परतून घेतले तशा प्रकारे परतून घ्यायचं, म्हणजे त्याचे तुकडे पडत नाहीत.
आता जो चिकनचा स्टॉक निघाला होता किंवा रस्सा निघाला होता ते ह्याच्यामध्ये 2 चमचे टाकून घेतला आहे. यामुळे काय होतं तर या जी वाटण आहे ना याला चव छान लागते. आणि नंतरसुद्धा हे बघा ह्याला थोडंसं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण याच्यामध्ये हे चिकनचे पीसेस टाकून घेऊया. आता इथं तुम्हाला जर का थोडंसं सरसरीत करायचं असेल किंवा थोडंसं रस्सा पाहिजे असेल तरीही चालतं, पण सुक्कं चिकन म्हटलं की ते सुक्कंच असायला हवं. तर आता हे पूर्ण चिकन आपण याच्यामध्ये टाकून घेतले आणि ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणखीन ह्याला 4-5 मिनिट तरी परतून घ्यावं लागतं, म्हणजे मसाला जे आहे ते पूर्ण चिकनला मिक्स होतो. आता इथं तुम्हाला कितपत चिकनचा मसाला बनवायचा आहे ना त्याच्यानुसार हे वाटण टाकायचं आहे, जेणेकरून चिकनला पूर्ण ते लागलं पाहिजे मसाला, तेव्हा त्याची चव छान लागते. तर हॉटेलमध्ये एवढेसुद्धा हे वाटण किंवा मसाले वगैरे वापरत नाहीत ते. तर आपण घरी म्हटलं की बऱ्यापैकी सर्वच वस्तू टाकतो, त्यामुळे हॉटेलपेक्षाही भन्नाट चवीचं हे चिकन सुक्कं होतं. आता ह्याला एकदम छान असं तेल थोडंसं सेपरेट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे चिकन जे आहे ती थोडंसं आपण जे शिजवून घेतलं आहे नरम झालेलं थोडंसं व्यवस्थितसुद्धा परतलं जातं ह्या मसाल्यामध्ये आणि चिकनमध्ये हा मसाला गेल्यामुळे त्याची चव आणखीन छान लागते. इथं मीडियम गॅसवर मी सतत हलवून घेते आणि थोडंसं शिजवल्यामुळे ना याच्यातलं जो पाणी आहे ते सुद्धा थोडंसं कमी होतं. हे बघा एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. तर तुम्हाला कितपत बनवायचं आहे चिकन मसाला त्याच्यानुसार तुम्ही चिकन घेऊ शकता. तरी पण इथं मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपला चिकन मसाला किंवा चिकन सुक्कं तयार झालेला आहे. बघू शकता एकदम भन्नाट चवीचं आणि झटपट होणारी रेसिपी आहे हे. फक्त चिकन शिजताना त्यामध्ये पाणी वापरायचं नाही, म्हणजे चव जी आहे ती जशाच तशी राहते आणि खमंगपणा येतो त्याला. पाणी टाकलं की मग ती चव राहत नाही त्या चिकनमध्ये. तर आजची ही चिकन फ्रायची किंवा चिकन सुक्क्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.